नमस्कार सगळ्यांना. तर आज ऑफिसचा ब्रेक स्किप करून मी एक लंच ब्रेक स्किप केला आणि आज अंशला घ्यायला स्कूलला आले, कारण अंशची आज व्हॅन नव्हती, तर त्यामुळं मला स्कूलला त्याला घ्यायला यावं लागलं, कारण आज रिपोर्ट डे होता. खरं तर अंशने रिपोर्ट डेला जायला आज म्हणजे त्याने एक्झाम दिलीच नव्हती, कारण त्याची तब्येत बरी नव्हती त्यामुळं. पण स्कूलची व्हॅन नव्हती आणि त्यामुळं लवकर मला तर आज जावंच लागलं. बाकीच्यांचा रिपोर्ट डे असला तरी ह्याला हाफ डे दिला त्यांनी. नंतर येता येता त्याचा सायन्स प्रोजेक्ट करायचा होता म्हणून स्केच पेन घेतले, कारण घरात क्रेयॉन्स आहेत आणि बाकी ते कलर आहेत लिक्विडवाले ते. आणि मग फ्रूटचं चार्ट वगैरे घेतले आणि जे जे सामान पाहिजे होतं घेतलं पोरासाठी. आणि मग मी घरी आले. तर आता घरी आल्यावरती आता कधी करतो आहे हा काय माहिती नाही. तर मी खूप घाई गडबडीत तुम्हाला दिसते, कारण मला घरी जाऊन पटकन कामाला सुरुवात करायची आहे, कारण मी सरांना न सांगता असा ब्रेक घेतला आहे, जेवायचा ब्रेक घेतला आहे आणि मी अंशला आणायला घाई गडबडीत गेलते. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. मला टेन्शन येतं, मी वर्क फ्रॉम होम करून पण ही कंडिशन आहे, मी ऑफिसला जायला लागल्यावरती कसं होणार. तर आज गुरुवार आहे, आज दिवसभरात काही व्हिडिओ शूट वगैरे काही केले नाही. आज गुरुवार आहे. सांगायचं गडबडीत मी माचीस आणायला विसरले, मग जाऊबाईंकडून माचीस घेतलं. त्यानंतर मी फुलं आणायची विसरले, मग जाऊबाईंच्या झाडांची 2 गुलाबाची फुलं तोडून आणली, 2 मोगऱ्याची तोडून फुलं आणली आणि आता तीच वाहती आहे देवाला. तर रात्रीचे 11 वाजलेत. खरं सांगायचं तर काल धरलेली शिवरात्रीचा उपवास मी अजूनपर्यंत काही सोडलेला नाही आहे. रात्रीचे दुसऱ्या दिवशीचे रात्री 10:30-11 वाजले तरी, कारण मला आज दिवसभर वेळच नाही मिळाला. तर चला, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो, माझ्याही इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. आता तुम्ही सगळे म्हणाल अंधश्रद्धा आहे, पण प्रत्येकाचा आपला श्रद्धेचा भाग असतो. तर माझं पिटुकला आलेलं आहे. मम्मीने इथे घंटी वाजवली की पिल्लूला कळलं की पूजा चालू आहे, लगेच आला. तर बघा, मी इथे गोकर्णाचं एक फूल मिळालं, हो सांगायचं विसरले. तर गोकर्णाचं एक फुल होतं, ते एक वाहिलं देवाला. तर हा इथे आता स्वामी ठेवलेले आहे, तिथे खाली घेतले देव्हारा, कारण अंशला पूजा वरती करता येत नव्हती म्हणून. आणि इथं आज काहीच जास्त हार वगैरे काही काही नाही, कारण आज मला वेळच नाही मिळाला. तर मला असं वाटतं पूजा केलं की घरात असं प्रसन्न मस्त वाटतं. तर मला धूप लावायला खूप आवडतो, पण जसं तुम्हाला म्हटलं धूपच्या बाबतीत मी कोळशाच्या बाबतीत फसले.
आज जास्त काही व्लॉग बनवताच नाही आला मला, आज वेळच नाही भेटला. खरं सांगायचं तर आता जिथं काम करते ना ते इतका बोलून बोलून घसा दुखतोय की काय सांगायचं. आणि आज अंशच्या स्कूलमध्ये जावं लागलं. त्यानंतर तो खूप दिवस नव्हता, त्यांचा सायन्सचा प्रोजेक्ट करायला सांगितला होता, तो उद्या सबमिट करायचा आहे. त्यासाठी मला सामान घ्यायला पण तेव्हाच लागलं. म्हणजे मी आज काल महाशिवरात्री धरली होती उपवास, तर मी आज या वेळेला आता 10:30 वाजता मी जेवणार आहे.
तर कसं झालं की मी दुपारी ब्रेक नाही घेतला. मला सकाळी अंशला स्कूलला आणायला जायचं होतं, कारण आज रिपोर्ट डे होता त्यांचा आणि त्याचा तर रिपोर्ट डे नव्हता, बाकी मुलांचा होता, कारण तो परीक्षेलाच गेला नव्हता, त्यामुळे शाळा लवकर सुटली होती. मग व्हॅन नव्हती, मग आणायला जावं लागलं त्याला, कारण शाळा खूपच लांब आहे अंशची. तर आणायला जायला मी लंच ब्रेक घेतला ऑफिसवरनं, तर त्यामुळं तो लंच ब्रेकमध्ये मी जाऊन घेऊन आले त्याला, म्हणजे लंच ब्रेक हे करून सांगू.
फोड फोड कर.
आणि दुपारी लंच ब्रेक घेतला नाही, मग त्यामुळे मला जेवायला वेळच नाही मिळाला.
आधी या पहिला बघा.
हां, आधी ह्या परीला बघा. तर त्यामुळं व्हिडिओ काही बनवायला मिळालाच नाही. तर आता मी puja करून झाली होती, इथंच बसले होते, कारण मी एवढी थकली आहे ना. पाण्याची बोंबाबोंब चालली आहे आमच्याकडं, रोडचं काम चालू असल्यामुळं. आज काम कंप्लीट झालं आहे, आज टँकर येईल असं आशा आहे. तर ही आली आमची परी. आता इथून पुढं भांडे वगैरे घासायचे. परी, हां, अंशला व्हिडिओचा खूप वेळ आहे, हा ना पिलू? काय करते परी?
बसलेली आहे सांगायला का मलाच माहिती आहे.
काय? अच्छा, हां, चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला,
अरे अरे अरे, उग्या वांग्या.
तूच तिच्या तोंडात बोटं कशाला देतोय, मग ती चावणारच ना. खरं तर लहान आहे ती आणि तिला रेबीजचं इंजेक्शन आम्ही दिलंय. काय हा होतो, तिला मारायचं नाही, ती मस्ती करतीये, लहान आहे ती.
रूम टाकलं जाईल त्याला.
तर आता कामं केवढी पडल्यात दाखवते. फक्त आता अंथरून घातलेला आहे. आपला हाही ट्रायपॉड थोडासा खराब झालाय मला वाटतं, म्हणजे लूज पडलाय. तर आता वाजलेत 11. आता मला इथून पुढं बाकी कामं आवरायची आहेत. अंश तू झोप. तर हे प्यायसाठी आणलेल्या पाण्याची 2 दिवस झाला मी आंघोळ करतोय. आणि हे माझं किचन. आता हे मला सगळं आत्ता आवरायचं आहे, एवढं सगळं पाणी. आणि इथलं जरी मी म्हटलं पाणी पाणी करत असले तरी बघा क्षार किती आहे. रोजच्या रोज जरी आपण भांडे घासले तरी देखील एवढं क्षार जमा होतं टँकरच्या पाण्यामध्ये, कारण ते बोरचं पाणी असतं. व्हिडिओ बनवला होता घरीचा शिकेकाईचा शॅम्पू, म्हणजे होममेड शॅम्पू. तर तो हा शॅम्पू आहे आणि खरंच मी वापरते बरं का, म्हणजे मी यातला वापरतीला आहे, तुम्हाला कळलं असेल. तर त्याचा खरंच इफेक्ट आहे. तो व्हिडिओ जाऊन बघा सगळ्यांनी आणि प्लीज वापरा. दाखवते म्हणजे माझ्या केसांचा रिझल्ट हे बघा, यायला लागलेत मला केस, खरंच छान केस, चांगला इफेक्ट आहे. तर तो व्हिडिओ जाऊन बघा आणि प्लीज आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता जास्त व्हिडिओ मोठा बनवत नाही कारण वेळ पण नाही.
पाकून टाकणार, पाकून
एक पाकून म्हणजे काय, तर वेळ नाही आहे.
कापून टाकणार.
असं कोण म्हणालं? कोण म्हणालं असं? ते बॉटल सरळ ठेव. असं कोण म्हणालं? टीचरला सांगणार मी उद्या. ते बॉटल उचल मग पटकन. तर आता कामं खूप आवरायचे आणि खूप थकली आहे, दगदग खूप झालेली आहे माझी, कारण ना खूप दगदग झाली, कारण स्कूलला वगैरे ह्याच्या गेले, नंतर काम दिवसभर, म्हणजे वैतागली आता. आणि आता भांडे पाणी ड्रममधनं काढून घासणं सगळ्यात मोठं, नळाला पाणी असलं की कसं पटापटा होऊन जातं आहे. तर त्यामुळे छोटासा व्हिडिओ आज. तर आता सध्या व्ह्यूज डाऊन आहेत, कारण कधी कधी होतं असतं यूट्यूबला व्ह्यूज डाऊन असतात, त्यामुळे माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत नसतील व्हिडिओचे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. आणि हो, तिथे सबस्क्राईब बटनच्या साईडला ना बेल नोटिफिकेशनचा आयकॉन आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. चला तोपर्यंत बाय बाय, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.